जय महाराष्ट्र मित्रांनो, बातमी येत आहे मुंबई शहरातून थेट उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी अतिशय आनंदाची बातमी. शिवसैनिकांचा मातोश्रीवरती जल्लोष, ठाकरेंचा आवाज अखेर मुंबईत घुमला. तर महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तब्बल पाचशे गाड्यांचा ताफा घेऊन मोठा नेता आणि जबरदस्त नगरसेवकांची फौज, जवळजवळ तीस नगरसेवक करणार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत मातोश्रीवरती प्रवेश. मित्रांनो, सविस्तर अवघी बातमी पुढच्या दोन मिनिटांमध्ये. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय? शिंदे गटाकडून उद्धव ठाकरेंकडे आणि उद्धव ठाकरेंकडे आल्याच्या नंतर मित्रांनो सत्तास्थानी ठाकरे बसणार या विश्वासाला मित्रांनो सगळीकडून अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आनंदित होऊन ठाकरेंच्या शिवसेनेत होत आहेत जबरदस्त प्रवेश. बघूया सविस्तर बातमी. मुंबईत कुणाला बसलाय सर्वात मोठा झटका आणि ठाकरेंची शिवसेना आता मुंबई जिंकण्याच्या एक पाऊल दूरच. बघूया सविस्तर बातमी. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही उद्धव ठाकरेंची सर्वात आवडती महानगरपालिका, महाराष्ट्राची राजधानी, देशाची आर्थिक राजधानी आणि मुंबईवरती जर मराठी माणसांचं राज्य असेल तर मुंबई मराठी माणसापासून कोणीही तोडू शकणार नाही, हे ब्रीदवाक्य महाराष्ट्राला देखील माहीत आहे. गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून मुंबईमध्ये कोण पाहिजे तर ठाकरेंची शिवसेना पाहिजे. मग तो कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता का असेना, राष्ट्रवादी काँग्रेसचा असो, काँग्रेसचा असो, भाजपचा असो, प्रत्येक जणाच्या तोंडातून एकच शब्द निघतोय, तो म्हणजे मुंबईवरती शिवसेनेची सत्ता हवी, मुंबईवरती भगवा हा शिवसेनेचाच हवा. नव्हे तर मराठा योद्धा असणारे जरांगे पाटील यांनी देखील काल महत्वाचं वक्तव्य करून त्यांनी म्हटलंय की मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना हवी, दुसरं आम्हाला काय माहित नाही, लहानपणापासून आम्ही बघतोय मुंबई ही ठाकरेंकडेच पाहिजे. मित्रांनो, याचसाठी आता उद्धव ठाकरेंनी मराठी माणसांच्या स्वप्नपूर्तीसाठी, मराठी माणसांच्या अस्मितेसाठी उद्धव ठाकरेंनी मुंबई महानगरपालिका अतिशय प्रतिष्ठेची केली असून भाजप देखील आता या निवडणुकीमध्ये अतिशय ताकदीनिशी उतरते. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का मुंबईत आता बसू शकतोय. उद्धव ठाकरेंकडून जवळ पन्नास ते पंचावन्न नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला होता. गेल्या पाच ते सहा महिन्यापासून उद्धव ठाकरेंकडून बऱ्याच नगरसेवकांनी तिकडे प्रवेश केला होता. मात्र मित्रांनो, आता मुंबईची सूत्र बदलली आहेत. राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या युतीने मात्र शिंदे गटाची झोप उडाली असून मुंबईमधून मित्रांनो जर युती झाली तर शिंदे गटाला मुंबईत शून्य जागा मिळतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. जाणकारांच्या मते शिंदे गटाला मिळणारी सगळी मतं ठाकरेंची आणि मनसेची असतील, तेव्हा या दोघांची जर युती झाली तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला मुंबईमध्ये एकही जागा मिळणं खूप मुश्किल होईल. याच भीतीपोटी मित्रांनो आता असंख्य नगरसेवकांची फौज आता उद्धव ठाकरेंकडे आशेचा किरण म्हणून पाहू लागले आहे. उद्धव ठाकरेच आपल्याला आगामी काळामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या भवनामध्ये बसवतील, म्हणजे आपल्याला नगरसेवक करतील. या दृष्टीने मित्रांनो, आता ठाकरेंनी देखील सूत्र फिरवले असून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करण्यासाठी नगरसेवकांची विचारणा सेनेच्या नेत्यांना मुंबईत होऊ लागले आहे. भाजपला देखील तेच हवं आहे. भाजपला भाजपला वाटतंय की एकनाथ शिंदेचे बहुतांश नगरसेवक उद्धव ठाकरेंकडे गेले पाहिजेत, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला जागा कमी मागतील. या दृष्टीनं भाजप देखील व्यूहरचना आखत आहे. मात्र मित्रांनो, जवळजवळ तीस ते पस्तीस नगरसेवकांची पुन्हा एकदा मातोश्रीवरती घरवापसी होण्याची तयारी सुरू झाली आहे. या सगळ्या मोठ्या बातमीने सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आगामी काळामध्ये काय लिहून ठेवलंय हे आपल्याला सांगायची गरज नाही. मित्रांनो, उद्धव ठाकरे एकदा का ठाकरेंनी मनावर घेतलं तर त्यांना कोणतीही गोष्ट अशक्य नाही. मुंबई बदलली, मुंबईचा चेहरा मोहरा बदलला. मराठी माणसं मुंबईमध्ये कशा प्रकारे जीवन जगू शकतात हे असं जिवंत जागतं उदाहरण उद्धव ठाकरेंनी मुंबईत दिलंय. त्यामुळे आगामी पुढची पन्नास वर्ष तरी उद्धव ठाकरेंची सत्ता मुंबई महानगरपालिकेवरती पाहिजे असा सामान्य मराठी माणसांना मुंबईत वाटतंय. त्यामुळे हा ठाकरेंच्या शिवसेनेचा जल्लोष सध्या आपल्याला मुंबईत पाहायला मिळतोय. मित्रांनो, सूत्रांच्या म्हणण्यानुसार मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंचे नगरसेवक सत्याहत्तर ते पंच्याऐंशी पर्यंत येणाऱ्या महापालिकेत ठाकरेंचे नगरसेवक येतील. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हा मिळालेली नवसंजीवनी शिंदे गटासाठी आणि भाजपसाठी खूप मोठी डोकेदुखी ठरणार. मित्रांनो, आपण जर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे निष्ठावान कडवट शिवसैनिक असाल तर खाली नक्की कमेंट करायला विसरू नका. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट निष्ठावान शिवसैनिक, आपला जिल्हा देखील कमेंटमध्ये नाव लिहा.